गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो. काय चाललंय भाई? झाला का नाही चहा पाणी? हा झाला तसं. चला म्हणलं थोडा व्हिडिओ घ्यावा तर, कारण की काल व्हिडिओ घेतला होता तर बऱ्याचशा कमेंट आल्या, संगीताई कुठून म्हणजे नेमकं कुठून मोजलंय काय, कुठून तोडायला लागले हे, तर हे सगळं तुटायला लागले. काल लोक पण आले होते काही बरेचसे ना, आम्ही म्हणजे यांच्याकडं पण गेलतो तर दोघा तिघा जणांकडे गेलतो तर जे मोठे मोठे समजा आहेत गावातले, तर त्यांच्याकडं पण गेलतो होतो आम्ही. व काही ज काही जणांचं असं म्हणणं आहे की हे सरकारी जागा आहे, त्याच्यात आपण काही करू शकत नाहीत. तर काही जणांच्या अशा म्हणजे मला हे पण आल्यात कमेंट की बुवा तुम्ही अतिक्रममध्ये बांधले, अतिक्रममध्ये बांधून म्हणजे समजा तुटले, तर आपण काय, मला त्यांना हेच सांगायचं आहे, आज तीस ते चाळीस वर्ष झालं बघा, म्हणजे आम्हाला तर समजा पंचवीस वर्ष झालेत, पंचवीस पंचवीस तीस वर्ष झाले आम्हाला इथं येऊन. याच्या आधी पण आमचं चुलतान हे राहत होते इथं. तर आपण काय असं अतिक्रम बांधलं नाही आहे किंवा असे म्हणजे अशा पक्क्या रुमा शिमीटच्या किंवा याच्या बांधल्या नाहीत. आता पलीकडे जे आहे का त्या याच्याकडं गोदामाच्या तिकडं, त्या गोदामाच्या मागं तिकडं अक्षरशः दोन दोन तळाच्या बिल्डिंग बांधलेल्या आहेत त्या लोकांनी, हे अशाच गोदामाच्या याच्यामध्ये हा जागेमध्ये, आणि तहसीलची जागा आहे. तर आम्ही काही असं बांधलं नाही बरं का. म्हणजे काही लोकांच्या अशा कमेंट आहेत ना की बुवा तू अतिक्रममध्ये बांधलंस, तू असं केलंय, तर आमची काही चूक झाली काय? मला एवढं सांगा भावंड बहिणो, आपण खुल्या जागेमध्ये जर थोडे झाडं लावतो, समजा उदाहरणार्थ तुम्हाला दाखवते, हे जे आपण वांग्याचे झाडं लावलेले आहेत, आता मोकळी जागा आहे म्हणून चला थोडंफार लावलंय आपण, त्याच्यात काय आपण हे केलंय का, बळगायचं काम केलंय का? कारण की आपल्याला पण माहिती आहे ना ही सरकारी जागा आहे बाबा, आपण त्याच्यामध्ये कधी काय करू शकत नाही. ही जे झाडं लावले तर थोडेफार वांग्याचे, मिरच्याचे, काही असे जे काय होय ना कोरफड हे लावले, तर मग काही लोकांच्या मला अशा कमेंट आल्यात बुवा की तू अतिक्रम कशाला, अतिक्रमची जागा धरलीस आणि तो असं केलं तसं केलं. तर मी आम्ही कधीही कोणाची ईदभर जागा नाही घेतली बरं का, एक सांगायची गोष्ट म्हणून. ते तेवढं बुद्धी पण नाही आहे आमच्यावाली आणि तेवढी नियत पण नाही आहे ती घाण की एखाद्याची जागा घ्यावा. तर उलट लोकांनीच आमच्या जागा घेतल्या आहेत माहिती आहे का. माझ्या चुलतेची जागा तुम्हाला सांगते आता भावंड बहिण, आम्ही इथं नव्हतो तर तर ही जी जा ही आहे का, ह्या लोकांनी कोणी कोणी जागा घेतली माझ्या चुलतेची, ही माझ्या चुलतेची जागा आहे, आमची नाही बरं का, आम्ही त्यांच्याकडून विकत घेतलेली. तर हे बघा ह्या लोकांनी पुरे ह्या लोकांनी आहे ना, आम्ही इथं नसताना, माझ्या चुलता इथं नसताना त्यांनी माझ्या चुलतेची म्हणजे असे आतमध्ये म्हणजे ज्या ज्या जागा आहे का घेतल्या तर त्यांनी दोन दोन म्हणजे असे फ्लॅटिंगचे समजा नाही का दहा दहा पत्राच्या रूमा त्यांनी आतमध्ये घेतलेल्या आहेत त्याच्या, आणि त्याच्यासाठी भांडणं पण भरपूर झाले. तर मी मार पण खाल्लेला आहे त्याच्यासाठी, माहिती आहे का. पण आता शेवटी नियत तिने नियत आहे की नाही, लोकांची नियत. आपण कधी ते तसं इत इती जाग्यासाठी ते अतिक्रम केलं नाही आहे, उलट लोकांनीच आमची जागा घेतलेली आहे. तर ही बघा, ही बाई पण बघा किती पुढं आलेली आहे का, हे बघा. आणि ते म्हणजे आमचं घर आतमध्ये तिकडं ना, आम्ही कमी सोडलेलं आहे की बाबा पुढं चालून रोड होईन, रोड झालं तर चांगलं होईन. आम्ही कुठं घेतलेलं आहे, आतमध्ये घेतलेलं आहे का नाही आता तुम्ही सांगा. बघा तुम्ही, हे बघा बघा भावंड बहिण बघा आमचं कुठे आहे का नाही तिकडं आतमध्ये. आणि ह्या बाईचं बघा आहे का, आहे का नाही पुढं घेतलेलं. मग ह्या असं ह्या काही लोकांनी, त्या मागाल्या लोकांनी किंवा ह्या पुढच्या लोकांनी पुढं पुढं घेऊन सैन आहे ना, माझ्या चुलत्याची पूर्ण जागा घेऊन टाकलेली. आम्ही कधीही कोणाची जागा घेतली नाही. त्या बाईचं बघा पार इथून बघू शकताय तुम्ही, इथून तर पार तिथपर्यंत आहे. ते बघा दिसतंय का भावना बहिण, एवढ्या रूम आहेत का आपल्यावाल्या? तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही मग आपलं घर बघितलेलं आहे. किती रूम आता, एक मागचं जे आपण स्वयंपाक करतो आणि एक पुढचं आपलं जे बसतो आपण ते, दोनच आहेत का नाही? मग तुम्ही सांगा भावना बहिणो, ह्या लोकांनी अशा घेतलेल्या जागा, ह्या धरलेल्या जागा, जेव्हा आम्ही इथं नव्हतोच बाबा, तर ह्या यांनी यायच्या याच्यात पाच पाच सहा सहा रूमा होत्या. तर त्या मागच्या त्या बाईनं पण तिकाडीनं पण खूप मोठी जागा हडपली. त्याच्यासाठी खूप भांडणं झाले. अक्षरशः मी दवाखान्यामध्ये ॲडमिट होते. त्या बाईच्या आणि भा भांडणं झाले, ते त्यांनी सगळ्या जणांनी मिळून मला मारलं होतं, सगळ्या जणांनी, तिच्या तिन्ही सुनानी, तिच्या लेक पोरांनी. आणि ते पण दाजी घरी नसताना. तेव्हा तर मी टिकटॉकवर पण नव्हते आणि व्हिडिओ पण नव्हते काढत. झाली दहा वर्षाखाली बात आहे. तर तिनं मला घरामध्ये घुसून मारलं होतं. का तर आम्ही म्हणजे ती नळ घेऊ लागली होती, इथून नळ घेऊ लागली होती, म्हणजे तिला ही पण जागा समजा हडपायची होती. ही जी आहे का आपली ही बोळी, ही हे जे आपलं घर आहे का भावना बहिणो, ही बोळी ही, तर ही त्यांना बोळी धरायची होती, हे रस्ता त्यांना धरायचा होता, जेणेकरून त्यांना इथून जायला रस्ता होईन आणि मग ते म्हणजे ते इथून काही राहणारच नाही, असं त्यांनी प्लॅनिंग केला होता. तर आम्ही धरून नाही दिली म्हणून त्या बाईनं मारामारी केली होती माझ्यासोबत, मला लय मारलं होतं. मी दोन चार दिवस ॲडमिट होते हॉस्पिटलमध्ये, माहिती आहे का. अशी गोष्ट आहे. तर मी कधी आम्ही कधी कोणाची जागा धरलेली नाही आहे आणि अतिक्रम केलं नाही. हे स्वतःचं स्वतःचं म्हणजे माझ्या चुलत्याकडून विकत घेतलेलं आहे, याचे पैसे दिलेत आम्ही हे जागेसाठी.
नगरपालिकाच्या जागा आहेत ह्या. तर तुम्ही बघलाय ना, ह्या बघा, ती एक रूम आणि ही एक रूम आपली, आणि पुढे एक जे संडास बाथरूम, एवढंच आहे का नाही? आता त्याच्या जे पाहताना तुम्ही तर त्यांच्या सहा सहा सात सात रूमा झाल्या तर, कारण की त्यांनी धरलेलं आहे तेवढं, पुढं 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 याचं धर त्याचं धर असं केलंय. त्याच्यामुळे जे काही लोक आहेत का ते मला म्हणतात अतिक्रम धरलंस तर ते अतिक्रम नाही रे बाबा हो. आम्ही कधी जर आम्ही आज एक विचार करा ना भावना बहिणो की मी इथलीच आहे, मी गावातली, मी गावातच राहते, माझ्या माहेरातच राहते, आज तीस चाळीस वर्ष झालं, मी कुठं पण अशा धरले असते की जागा नसते धरले का लोकांनी मरण्या जागा धरल्या, मी आम्ही कुठं पण जाऊन जागा धरल्या असते आणि ते दादागिरी केली असती. का म्हणून नाही केली आम्ही दादागिरी, का म्हणून नाही जागा धरली सांगा ना? हा आपण कसं आहे गरीब मा तुम्हाला माहिती आहे भावना बहिणो, मला आहे ना ते बळच भांडण हा जमत नाहीये, आवडत पण नाही बळच कोणाच्या वाटेला जायला. आणि जर कोणी समोरून बळच जर भांडायला तर मग मला ते सहन नाही होत, मग मी जास्त आज म्हणजे मोह मग जास्त मग मग रक्त असं हे होऊन जाते, सहज जाते की बाबा हे का कशाबद्दल. तर अशी गोष्ट आहे. आम्ही काल बोललेलो आहे तर ते तुम्हाला हे पण दाखवते. चला की बुवा कुठून घेतलंय त्यांनी तर, तर भावना बहिण इथून घेतलेलं आहे. हे बघा आता हे दिसतंय का ही रेष, हे बघा ही रेष दिसते का? आता हे इथून इथून घेणार म्हणजे आता हे सगळं पडणार आहे, हे हे सगळं पडणार आहे. त्यांना विनंती केली आम्ही की बुवा सर पहिलं इथून घेतलं होतं, हे बघा पहिलं इथून घेतलं होतं, तर मग त्यांना आम्ही विनंती केली की बुवा सर तुम्ही थोडं पाच फूट पुढे घ्या ना म्हणलं इकडं हे घेऊच तर. पण आता त्याचं पण प्लॅनिंगमध्ये ते म्हणले आमचं प्लॅनिंगमध्ये म्हणले जेवढं ते सोडायला लागले थोडीफार जागा सोडायला लागले तर ते कारण की जे जिथून त्याचा प्लॅनिंग आहे तिथून थोडं ते क पुढं घ्यायला लागले, कारण की त्यांना पण वाटतंय ना की कशाला कोणाचे घर तोडायचे तर. तर अशी गोष्ट आहे भावना बहिण, आता इथून घेतलेलं आहे तर हे तुटणार आहे आपलं, हे चुलीपासून हे जाणार आहे बरं का. तर सांगायची एवढीच गोष्ट बरं का, दुसरं काय नाही. ज्या लोकाला काही हे झालेलं आहे की बा आम्ही जागा धरली तर आम्ही काही जागा बिगा धरलेलं नाही आहे कोणाची, सांगत होते. मेहनतीचं इथं आपलं काय करायचंय जागा धरून कोणाची होय, आणि कुठं काय लफडे करीत बसायचे भावना बहीण होय. तर एवढं सांगा. चला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. नक्कीच सांगा तुम्हाला काय वाटतंय भावना बहिण. अशा जागा हडपायच्या असत्या तर पहिल्यापासूनच हडपल्या असते की कशाला ह्याच जाग्यामध्ये राहिलो असतो मार खाऊ खाऊ लोकांचे होय, मरणाचे लोकांचे मार खाल्लेले ह्या जाग्यासाठी सांगा तुम्ही. हा काय करायचे ते इथभर जा, ते म्हणतात ना माणूस मेलं ना तर सगळं खाली राहतंय. कोणाच्या इ- ते कोणी ईदभर जागा घेऊन नाही जात, स्वतःचे कपडे सुद्धा स्वतः घेऊन नाही जात, स्व भोंगळच यावं लागत आहे आणि भोंगळच जावं लागत आहे. हाय का नाही खरी गोष्ट? हा इथीच जाग्यासाठी कधी भांडले नाही, भांडले नाही त्याच्यामुळं मी आम्ही इथं लोक आमच्या पुढं पुढं गेले जागा धरू धरू.
पण ते पण सुखी नाहीत. ज्या लोकांनी जागा धरल्या का आज त्याचीच बघा घरं धनकास लागलेले त्यांचे. त्याच्यामुळं कधी कोणाचं ते मेहनतीचं आपलं आहे ना, मेहनतीचं ईदभर लय मोठं, हरामाचं पसाभर काय कामाचं नसतंय, ते फेडावं लागत आहे. आज तुम्ही बघितलंय ना ते घर कसं धानकास पडलं इथं, कोणी राहत नाही तिथं. या अशा गोष्टी राहतात काही. आज आम्ही आमच्या घरात चटणी मिरची खातो, खायत का नाही सुखी साला मी सुख दुःख खाई एवढे आज डिप म्हणजे एवढं दुःख, एवढं डोंगरा एवढं दुःख आमच्या कोसळले तरी पण आम्ही इथंच आहेत. आम्ही हे घर सोडून नाहीत गेलो, गेलोत का? होय. त्याच्यामुळं आहे ना ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केल्यात ना की तू अतिक्रम धरून बसली त्या त्याच्यासाठी हा हे म्हणलं चला व्हिडिओ करा होतं आणि सांगा होतं. काय नाही राहतो सोबत, हे बघा काय नाही नेत माणूस सोबत, सगळं इथंच ठेवून जावं लागत आहे. हे मह ते मह, हे मह ते मह, काय नसतंय. होय चला जास्त व्हिडिओ वाढायला लागला. लव यू सगळ्यांना, बाय. करा मग एक कमेंट आता.